C L न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंदगड तालुक्याच्या लाल मातीमध्ये असंख्य खेळाडू निर्माण झाले, पण आता सध्या हे खेळाडू निर्माण होण्यापासून का वंचित आहेत, एक सी एल न्यूजने घेतलेला आढावा आहे. खेळाडूकडूनच याविषयी सविस्तर जाणून घेऊ. चला तर.
नमस्कार, अ, माझं नाव वैभव गावडे, हे माझे सर्व साथीदार आहेत. अ, कोलिक गावामध्ये अ, बरेच खेळा खेळाडू असे त्यांच्यामध्ये जिद्द चिकाट असे दिसून येते, परंतु क्रीडांगणाच्या अभावी ते क्रीडा क्षेत्रामध्ये मागे आहेत. त्याचबरोबर अ, आम्ही अ, ह्या अगोदरसुद्धा दोन वेळा सरपंच साहेबाकडे ॲक्च्युली अर्ज दिलो आहे, परंतु ते अ, पुढे पण पोचलं असेल पोचलं आहे, परंतु या फॉरेस्ट खात्याच्या अडचणीत असल्यामुळे ही क्रीडांगण आम्हाला मिळू शकत नाही. तर आम्ही असे विनंती करतो की हे लवकर लवकर या खेळाडूंना सर्वजण मिळू दे आणि अ, आपल्या कोल्ली गावातील बरेच खेळाडू असे अ, पुढे जाऊ दे, हीच नम्र विनंती. Thank you.
Best यार.